सावळी विहीर येथील मॉन्टफोर्ट स्कूल CBSE येथे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 12 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास पार पडलेल्या या स्नेहसंमेलनाला विद्यार्थी, पालक आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाने आणि स्वागत गीताने करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक ब्रदर डॉक्टर बी जोसेफ यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून वैजापूर येथील आनंद ग्रुप संस्थेचे चेअरमन अमोल अन्नादाते हे उपस्थित होते. तसेच विद्यार्थी प्रतिनिधींचे पालक रणजित आहेर आणि पत्नी, अनमोल होन आणि पत्नी, राहता येथील सेंट जॉन स्कूलचे मुख्याध्यापक व प्रतिनिधी, कोपरगाव येथील डी पॉल शाळेचे मुख्याध्यापक व प्रतिनिधी, तसेच सावळी विहीर गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्नेहसंमेलनात इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध नृत्याविष्कार, नाटिका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. चिमुकल्यांच्या सादरीकरणाने संपूर्ण सभागृह मंत्रमुग्ध झाले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विद्यार्थ्यांना व पालकांना आधुनिक आणि बदलत्या शिक्षण पद्धतीची माहिती दिली.
A reflection of the journey we have shared and an exciting glimpses into the potentials of tomorrow. This year, our celebration centers on a theme critical to your future: holistic development through STEM education. When people hear STEM, means science, technology, engineering, and mathematics, they often think of test tubes, coding, and complex equations. But STEM is so much more than just a subject cluster. It is a mindset. It is the key to developing the whole child, cultivating curiosity and critical thinking, fostering collaboration and communication, building resilience and creativity. We have consciously integrated arts and humanities into our curriculum, transforming STEM into STEAM.
यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना विविध पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे कार्यक्रमाचे प्रास्ताविक, नियोजन आणि रूपरेषा शाळेतील विद्यार्थ्यांनीच साकारली होती. शेवटी सामूहिक नृत्य आणि राष्ट्रगीताने या स्नेहसंमेलनाचा समारोप करण्यात आला. मॉन्टफोर्ट विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.